कोकण रेल्वेचं आरक्षण पूर्णपणे दलालांच्या ताब्यात गेलं असून दरवर्षी रेल्वे दलालांविरोधात फक्त कारवाईचा फार्स करते, प्रत्यक्षात मात्र कारवाई होत नसल्याने दलालांनी सर्व रेल्वे आरक्षणावर ताबा मिळवलाय, असा आरोप मनसे आमदार राजू पाटील यांनी केला आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, दादर, दिवा, पनवेल, मुंबई सेंट्रल, वसईतून अधिकाधिक आरक्षित आणि अनारक्षित गाड्या सोडून कोकणवासियांना दिलासा देण्यात यावा, अशी मागणी मनसे आमदार पाटील यांनी विभागीय रेल्वे व्यवस्थापकांकडे केली आहे. गौरी गणपतीनिमित्त मुंबईसह उपनगरातून कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांची लक्षणीय संख्या असते, परंतु कोकणवासियांना गावी जाण्यासाठी दरवर्षी रेल्वेच्या तिकिटांसाठी तारेवरची कसरत करावी लागते. यंदा देखील एकाही रेल्वे गाडीत तिकीट उपलब्ध होत नसल्याने कोकणवासियांची मोठी निराशा झाली आहे. गणेशोत्सवासाठी चाकरमान्यांनी कोकणात जाण्याची तयारी सुरू केली आहे, मात्र यंदाही कोकणाची वाट बिकटच ठरणार आहे, अशी खंत आमदार राजू पाटील यांनी व्यक्त केली आहे.
नाही, खरं तर दरवर्षी कोकणात जाणारे जे चाकरमानी असतात गणेशोत्सवामध्ये, त्यांच्यासाठी ज्या ब ट्रेन सोडलेल्या असतात त्यांच्या प आरक्षणाचा दरवर्षी गोंधळ होतो. गेल्या वर्षी तुम्ही बघितलं असेल की प आरक्षण ओपन केल्याबरोबर पाच मिनटामध्ये सगळं आरक्षण पूर्ण होऊन जातं. तर माझी अशी ब विनंती आहे की हे जे दलाल याच्यामध्ये जे असतात, हे काही अधिकारी हाताशी धरून करत असतील किंवा काय अजून त्यांचे काय प्रकार असतील, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि आत्ताच ह्या जर गाड्या फुल झाल्या तर कोकणात जो चाकरमानी जातो त्यांच्यासाठी प काही ट्रेनचं आत्ताच नियोजन करून काही ट्रेन वाढवायला पाहिजेत अशी मागणी केलेली आहे.